हे सांगतो का दादांनी मी प्रश्न विचारला होता का म्हसोबाला मात्र बकरे बिकरे कापीतेच ना, कारण करते मोठे मोठे कारण म्हसोबाला. आता म्हसोबा थोडं मागितोय, म्हसोबाला चालत कोंबडी चांड, म्हसोबाला चालत मात्र निंबू हिरवा आणि कडबा आणि ढेप माहिती तुम्हाला, जी म्हशीला चालतो ती ढेप, ती ढेप चालते. हे नाही, परंतु हे एक प्रथा मात्र जेव्हापासून आली ना तर ते राक्षसापासून ही प्रथा आली आणि आजही राक्षस आहे म्हणून नवरात्र येते तर महिषासूर दैत्याला मारायला नवरात्रच येते ना, महिषासूर दैत्याला मारायला देवी 9 दिवस युद्ध करीते तरी त्याच्यातून चुकरी भुकरी काही राहतेच. आता तुम्ही म्हणाल राक्षस दिसले कसे, तुम्ही ते फोनमध्ये टीव्ही मध्येच पाहिले असणार असे शिंगाचे राक्षस. आता बिना शिंगाचे कसेच बिना शिंगाचे, ज्याला आई कळत नाही, वडील कळत नाही, भाऊ कळत नाही, बहीण कळत नाही, ज्याला 50,000चा फोन कळत नाही. कळत म्हणजे असं नाही, राग आला ना फोन फेकून आला भीतीला फुटून गेला, मग शाळेला फुटला का ना, हा राक्षस नाही मग काय. चांगली वस्तू फोडून टाकणं, जन्म देणाऱ्या आईला उलटून बोलणं, बहिणीला उलटून बोलणं आणि वडिलांना उलटून बोलणं, हे राक्षसाचे नाव. आणि यांना मात्र जर समजा असे मोठे मोठे कारण करून हे हाडकं जर चावीत असले तर काय त्यांना आई कळण, बहीण कळण, देव कळण, धर्म कळण हो. एक पहिल्या सुधारतीला मात्र कोणत्या महाराजांनी सांगितलं होतं, कोणत्या महाराजांनी सांगितलं ना, आपला धर्म आहे वाटाणा पाणी प्यायचा. वाटाणा जे पाणी पितात ना ते कधी मात्र हे खात नाही. अहो नुसतं पाहिलं तरी कस तरी वाटतं हो, काय म्हणत असेल त्याचा आत्मा त्या बकराचा, जो राक्षसाच्या वृत्तीचा आहे ना त्याला काय कळणार आहे आत्मा म्हणजे काय. पण जेव्हा त्याचा आत्मा तडफडतो ना, मरतो ना, तशीच गती होते त्याची. आणि त्या पायथ्याला राक्षस बसेल राहते, त्या राक्षसासाठी मात्र हा टिळा राहतो रक्ताचा. पण रक्ताचा टिळा लावायच्या ऐवजी ना कुंकाचा गण करून मात्र नैवेद्य द्या. आम्ही किती जणांचे सुद्धा मात्र आपल्याकडे येणारे दांदेरी ब्राह्मण गाव ते मात्र अंतपुरता हारा बदला कारण करत होते मोठे पकाना मला नाही, त्यांच्या गळ्यात टुपऱ्या माळे होते. पण दुसरे म्हणायचे तुमच्या गळ्यात जरी माळी तर आम्ही आहे ना, मग आम्ही आहे ना, आम्ही करतो ना, तुम्ही फक्त लावूनच पहा. याची जीभ ओळओळ करते ना.
एक आहे. म्हणून मात्र अशा पद्धतीनं मुंगी असेल किंवा हत्ती असेल ना, जीव एकच, जीव एकच आहे. बरोबर आहे. आगीनगाडी पाहिली का तुम्ही? आगीनगाडी पाहिली का? आगीनगाडी पाहिली असेल तुम्ही, पण आगीनगाडीचा ड्रायव्हर पाहिलं का तुम्ही? रेल्वेचा ड्रायव्हर पाहिला का तुम्ही? रेल्वेचा ड्रायव्हर नाही पाहिला ना तुम्ही? आम्ही पाहिलं, तुम्ही नसेल पाहिलं. शिंग असते असे थोडे थोडे शिंग. आता तुम्ही म्हणाल पहिला रेल्वेचा ड्रायव्हरच पाहू दे शिंग कशी असते त्याची. नंदात बरोबर का? आपले रेल्वेचे मॅनेजरच इकडे बसेल तर शिंगा. तर रेल्वे चालवणारा आपल्यासारखाच आहे, न्यायाधीश असेल तर आपल्यासारखाच आहे, वकील असेल तर आपल्यासारखाच आहे, आणि पोलीस असेल तर आपल्यासारखाच आहे, मोदी सरकार आपल्यासारखंच, बरोबर. विमान चालवणार आपल्यासारखाच आहे, गाडी चालवणार आपल्यासारखाच. आता विचार करा, कोणी किती मोठा राहू द्या, त्यांनी ढोरक्याचे कपडे घातले, पागुट बांधलं, झाला ढोरक्या आहोत करी वेश बदलला झालं. तशाच पद्धतीनं मात्र आपल्या कर्मानुसार मात्र आपल्याला ते शरीर प्राप्त झालं, कर्मानुसार ते शरीर प्राप्त झाले. परंतु जीव इथून तिथून एकाच आहे. जे नैवेद्य जो ठेवतो आपण ना, त्या नैवेद्याला जे किडा माकोडे मुंग्या लागतात ना, त्यांच्या आत्म्याला जी शांती मिळते, तर आपल्या आत्म्याला शांती मिळते. म्हणून नैवेद्य देवाला ठेवतो आपण. आणि असे हाडकं फोडणारे मात्र हे कुत्र्याच्या जातीची, त्यांना कितीही मात्र जर म्हणलं ना, नाही वृत्ती बदलणार, नाही धर्म कळणार, नाही देव कळणार त्यांना. काय करणार आहे आई वडील देवन धर्म त्यांना? पण शेवटी शेवटी देव आठवण, शेवटी शेवटी देव आठवण, देवापासून दूर होते. म्हणून ते नाही सांगत. म्हणून मात्र या पद्धतीनं निष्पाप जीवाची हत्या करून मात्र देवता खरंच प्रसन्न होतात का? नाही. कोणती देवता प्रसन्न होत सांगा बरं? आपण मात्र मुंगी मारत नाही, पण आतापर्यंत मात्र देव दिसला, देव दिसला नाही. हे हाडकं फोडून देव दिसेल काय? हा, परंतु एक आतच देवाची शक्ती, देव पाहायशी गेलो ते देवच होऊन गेलो. पण माणूस नाही देव, माणसाचा स्वभाव देव आहे. म्हणून स्वभावात बदल करा, निश्चित तुम्हाला देव भेटेल. स्वभावात बदल केला तर देव भेटेल. पण स्वभाव जोपर्यंत बदल करत नाही तोपर्यंत मात्र किती पोशाख बदला, राजाचा पोशाख आणि राजा होत नाही तो.
देवाच्या पोशाखाने देव होत नाही तो, अंतकरण बदलावं लागतं तवा देव. म्हणून कोण्याही जीवाचा न घडो मत्सर, कोण्याही जीवाला आपल्याकडून त्रास होता कामा नाही. आपल्याकडून जर दुसऱ्या जीवाला जर त्रास झाला तर आपल्याला त्रास देणारा सुद्धा कोणीतरी आहे, आपल्याला त्रास देणारा सुद्धा कोणीतरी आहे, हा विचार केला पाहिजे. आणि खरोखर सांगू तुम्हाला, जे कारण करते ना त्यांच्या पाठीमागे मोठे मोठे कारण होऊन जाते, महाकारण, पण त्यांना कळत नाही. मग इकडे कारण करायचे आणि तिकडे शांत करायचे. घर बदला, गाडी बदला, तालुका बदला, जिल्हा बदला, राष्ट्र बदला, सगळे बदलून बदलून जाम आहे सगळे. काय नाही, वरून शाबू दे पण हातून मात्र पेढा आहे. गुप्त पण विचारा तुम्ही त्यांना, गुप्त अंगाचा त्रास, असे त्रास आहे का शेवटी शेवटी त्यांनाही मात्र तडफडावंच लागतं ते. जर डॉक्टरला सांगता येत नाही, आईला सांगता येत नाही, वडिलाला सांगता येत नाही. म्हणून अशा पद्धतीनं एक आहे, पूर्वीचा काळ होता तो, इथं मेन मुद्दा तुम्हाला सांगायचा. पूर्वीचा काळ होता का बळी देत होते, पूर्वीच्या काळी बळी देत होते, होमामध्ये सुद्धा बळी देत होते, ऋषीमुनींपासून आलं होतं ते. परंतु तिथं भगवान श्री प्रभूंनी मात्र त्याच्यामध्ये बदल केला. हे जे नारळ ना,
गेला केस केस.
नारळ मनुष्य बळी म्हणजे नारळ आहे बरं, मनुष्य बळी म्हणजे नारळ. या नारळाला डोळे असतात, आतून डोळे असतात येतात. हे मनुष्य बळी. एक बालकाचा बळी द्यायचा तरी नारळ, परंतु माता भगिनीला मात्र नारळ फोडण्याचा अधिकार नाही. म्हणून मात्र मनुष्य बळी करता, नर बळी करता नारळ आहे. आणि ह्याला बळी देतात होते, ह्याला बळी देत होते बरं का, ह्याला दसऱ्याला ह्याला बळी. ह्याल्याच्या ऐवजी मात्र डांगर आहे, ह्याल्याच्या ऐवजी डांगर आहे. आणि कोंबडं बळी देत होते ना, कोंबड्याच्या ऐवजी लिंबू आहे, कोंबड्याच्या ऐवजी लिंबू. म्हणून अशा पद्धतीनं लिंबू खापून फेकलं का जसं कोंबडंच खापून फेकलं. नारळ फोडला प्रसाद खायला मिळत, नारळ फोडलं तर नरबळी. आणि डांगर जे आहे ना, असं एडापेडा असलं डांगर उतरून उलट उतरून ते फोडलं तर ते म्हशीचा बळी दिला सर. म्हणून अशा पद्धतीनं तर ही प्रथा तिथून बंद केली भगवान श्रीप्रभू. एक नारकेल ऋषी होता, नारकेल. तर तो ऋषी त्या आश्रमाच्या वाटेच वळून मात्र भाविक चालले का त्यांच्या हातावरती पाणी टाकायचं अशी वंदोळी. आणि खरोखर आपल्या लग्न कार्याला जे गल्लास वगैरे ठेवते ना, पहिले गल्लास गुल्लास नव्हते, पहिले कार्यावाला माणूस ज्यांनी जेवण केलं ना खरकाट्या हातानंच मात्र अशी वंजूळ धरायची, अशी वंजूळ लावायची आणि वरून पाणी टाकायचं.
आता जर 50 गल्ला ठेवले ना, पुन्हा आरडाओरडा, निम्या लग्नात पुन्हा 50 आली, गेले गल्ला असते गायब. लग्नावाला येडा होऊन जातो. ते भांडे आले ना आयराचे, त्याच्यातले 2-4 तांबे गेले, 2-4 गेले त्याच्यातलेच गेले पाणी प्यायला. म्हणून मात्र त्या टायमाला नारकेल ऋषी ही सेवा करत होते आणि त्यांचा अंतकाळ निर्वाणाचा काळ जवळ आला आणि प्रत्यक्षात मात्र भगवान शिवप्रभू प्रगट झाले. आणि त्या टायमाला भगवान शिवप्रभू प्रगट झाले आणि मग म्हणले, माझी शेवटची इच्छा एवढीच आहे का मी गेल्यानंतर सुद्धा माझी सेवा ही चालत राहा. म्हणून मात्र त्या टायमाला ते ज्या जागेवरून उभं राहून पाणी टाकत होते ना, त्या जागेवरती नारळाचा वृक्ष उतारला, नारळाचं झाड. आणि एकदा यात्रेकरू आला तर यात्रेकरू येण्याच्या अगोदर नारळ पडायचं खाली, मग ते मात्र फोडायचं, पाणी प्यायचं, नारळ बाजूला टाकून द्यायचं, आपली यात्रा संपली. म्हणून मात्र नारळ का हे सोमवारच्या दिवशी कुठंच नारळ फोडायचं नाही, कोणत्या देवाला फोडायचं नाही सोमवारच्या दिवशी. आणि माता भगिनीने नारळ फोडायचंच नाही. आणि ज्यांचं लग्न जमलं ना त्यांनी सुद्धा नारळ फोडायचं नाही. ज्यांचं लग्न जमलं त्यांनी लग्न होईपर्यंत फक्त देवाच्या समोर सुपाऱ्या ठेवून पूजा करायची, दर्शन करायचं, नारळ फोडण्याचा अधिकार नाही लग्न ज्यांचं जमलं ते. आणि लग्न झाल्यानंतर जोडीनं मात्र पोतभर नारळ फोडा, नाही तर 2-4 पोते फोडा, खाऊ द्या पोटभर. या पद्धतीने माहिती नाही ना या गोष्टी. म्हणून मात्र आज इथंच मात्र आपण पूर्णविराम देऊ. उद्या मात्र.